नमस्कार, आज मी बनवणार आहे अळूवडी आणि ते पण एक नवीन पद्धतीने बटाटा टाकून. तर चला बनवूया एक नवीन पद्धतीने. तर सुरुवात करूया अळूवडी बनवण्याची. तर मी हे ताजे पानं आणलेत. तर मी थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये नमक घालून त्यामध्ये हे पानं मी टाकणार आहे, म्हणजे थोडीशी खाज कमी होईल आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून निघतील. तर माझे पानं छान धुवून झालेत. आता मी त्याच्या ह्या अशा प्रकारे शिरा पूर्ण काढून घेणार आहे सर्व पानांच्या. आणि शिरा काढून झाल्यानंतर बघा मी आता लाटणीने असं हे पूर्ण लाटून घेणार आहे, म्हणजे त्याच्या शिरा ज्या आहेत त्या पूर्ण दबून जातील आणि आपली अळूवडी छान बनवल्या जाईल. तसंच मी सगळ्या पानांच्या शिरा व्यवस्थित लाटणीने लाटून असं सॉफ्ट करून घेतल्या. आणि मी आता 2 बटाटे घेतले, त्याचे सालं काढून मी हे धुवून घेणार आणि नंतर खिसून घेणार आहे एका छोट्या खिसणीने. बघा असं छोट्या प्रकारचीच असली पाहिजे खिसणी, जास्त जाडवाली पण नको आपल्याला. तर हे दोन्ही बटाटे मी खिसून घेणार आणि खिसल्यानंतर व्यवस्थित हे पाणी टाकून धुवून घेणार आहे. बघा छान खिसल्या गेलेत. <clears throat> झाले माझे बटाटे खिसून आणि धुवून पिळून घ्यायचे हे व्यवस्थित, त्यामध्ये काहीच पाणी राहायला नको. एकदम मस्त बघा छान असे मी पिळून घेतलेत आणि एकदम मोकळे झालेत आता. तसंच मी आता यामध्ये 4 चम्मच छोटे चम्मच बेसन घातलंय आणि 2 चम्मच मी तांदळाचं पीठ घातलंय. तसंच लाल तिखट टाकलंय 2 चम्मच, थोडा गरम मसाला, हळद आणि नमक घातलंय आणि थोडासा मी यामध्ये गूळ घातलाय. आणि हे कोकम आगळ आहे हे मी यामध्ये घालते. जर हे नसलं तरी तुम्ही याच्यामध्ये चिंच घातली तरी चालेल. आणि थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे सगळं. बघा छान मिक्स झालं. आणि मी पानांना पण आता थोडं थोडं आगळ मी घेतलं आहे लावायला. तुम्ही आगळच्या ऐवजी चिंचेचं पाणी लावायचं, म्हणजे त्याला खाज येणार नाही आणि छान अळूवडी पण छान लागते खायला. तर असं मी सर्व पानांना लावून घेणार आहे. समोरच्या नाही पाठीमागच्या साईडने लावायचं आणि एक सरळ आणि एक उलट्या साईडला असे पानं टाकत राहायचे आणि सर्व पानांना व्यवस्थित पसरून घ्यायचं, जे आपण मिक्स करून सगळं बनवलेलं आहे ते आपलं बॅटर. तर अशा प्रकारे मी एकावर एक 3-4 पानं टाकलेत आणि छान आता असं अळूवडी बनवून घेणार आहे. खूप छान लागते बटाट्यावाली अळूवडी, तुम्ही नक्की बनवून बघा. खिसून बटाटा टाका, मुलं जर तसं खात नसतील तर अशा प्रकारे नक्की खातील. आणि तसंच मी आता थोडं शेंगदाण्याचं कूट आणि तीळ त्यामध्ये मिक्स केले. तसंच मी ह्या पण आता 2 प्रकारे अशा बनवणार आहे.
थोडे तीळ आणि शेंगदाणे जर आपण त्यामध्ये मिक्स केले तर आणखी छान चव येते. एक मी त्या पद्धतीने तुम्हाला सांगितली आणि आता ही एक या पद्धतीने, असं दोन्ही प्रकारच्या पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागते ही अळूवडी. आणि याचा पण मी व्यवस्थित छान रोल बनवून घेणार आहे. आणि हे रोल मी आता 15-16 मिनिटासाठी वाफवायला टाकणार आहे. मी एका भांड्यामध्ये आधीच पाणी टाकलेलं होतं आणि छान रोल माझे वाफवून झाले. आणि आता थंड करून घ्यायचे पहिले रोल आणि नंतर कापायला घ्यायचे, नाहीतर अळूवडी छान कापल्या नाही जाणार. बघा माझी किती छान कापल्या गेली आणि तुटली पण नाही आणि उकलली पण नाही, एकदम व्यवस्थित कापल्या गेली. आणि छान तेलामध्ये मी आता दोन्ही साईडने परतून मस्तपैकी तळून घेतली. तुम्ही बघू शकता किती छान अशी अळूवडी बनवून झाली. तुम्ही पण घरी नक्की बनवा असं छान छान रेसिपी. बाय.